यष्टीमागे सडेतोड झेल आणि फलंदाजीचा पराक्रम. ऋषभ पंतने पुन्हा एकदा सिद्ध केले की तो केवळ खेळाडू नाही, तर कसोटी क्रिकेटमधला गेम चेंजर आहे. आयसीसीच्या कसोटी फलंदाजाच्या क्रमवारीत आठशेच्या वर रेटिंग मिळवणारा तो पहिला भारतीय यष्टीरक्षक फलंदाज आहे. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेमध्ये ऋषभ पंतने ज्या पद्धतीने खेळाचं चित्रच बदलून टाकलंय त्याला सलाम करावा तितका थोडाच. पहिल्या सामन्यात एकशे चौतीस धावा आणि दुसऱ्या सामन्यातही पुन्हा एकशे अठरा धावा आणि या दोन्ही डावांमुळे rishabh pant कसोटी क्रिकेटच्या इतिहासात दोन्ही डावात शतकं झळकावणारा दुसरा यष्टीरक्षक फलंदाज ठरला आहे. त्याच्या आधी ही कामगिरी केली होती झिम्बाब्वेच्या अँडी फ्लावरने आणि आता त्याच यादीत ऋषभ पंतचा उल्लेख झाला आहे जगातील सातव्या खेळाडूच्या रूपात. एकेकाळी त्याच्या शैलीवर टीका करणारे आज त्याच्या फिअरलेस खेळीवर फिदा झाले आहे. मागे वाघासारखा आणि फलंदाजीत वादळासारखा खेळणारा rishabh pant आता क्लासिक कसोटी आणि आधुनिक आक्रमकता यांचं अनोखा मिश्रण बनून उभा राहिला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.